कल्याणमध्ये एक विचित्र अपघाताची घटना समोर आली आहे. कल्याणमध्ये पुलावरून पडून एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. कल्याणच्या गोविंदवाडी बायपास ब्रिजवर हा अपघात घडला आहे. या ब्रिजवर गाडीने धडक दिल्याने खाली पडून अंकुश ढगे या तरुणाचा मृत्यू झालाय. त्यामुळे कल्याणचा गोविंदवाडी बायपास पूल हा मृत्यूचा सापळा बनतोय. कल्याणचा गोविंदवाडी बायपास पुलावर घडलेला हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या पुलावर अनेक ठिकाणी वळण आहेत. याशिवाय पुलाच्या संरक्षक भिंतीची उंची कमी असून तिला संरक्षक जाळ्यासुद्धा नाहीयेत. त्यामुळे अपघाताची संख्या वाढत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. यामुळे पुलाला संरक्षक जाळ्या तात्काळ बसवाव्या अशी मागणी स्थानिकांनी केली, अन्यथा रास्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आलाय. अंकुश या पुलावरून जात असताना तो बाईकवरून घसरल्याने खाली पडला. त्यामुळे तो चाळीस फुटावरून पुलाखाली पडला. स्थानिकांनी त्याला उपचारासाठी रुग्णालयात नेले, मात्र त्याआधीच अंकुशचा मृत्यू झाला होता. मात्र आता त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाचा आधार हरपला आहे. याआधी देखील पुलावरून पडून एकाचा मृत्यू झाला होता. त्यामुळे प्रशासनाने यासाठी उपाययोजना करायला हव्यात असे नागरिकांचे म्हणणे आहे. Bureau report, Nyay Darbar, Kalyan.